नमस्कार मित्रांनो, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी चौदा महिन्यापासून जी भूमिका निभावली ती म्हणजे मराठा आरक्षण मिळण्याबाबत. त्यांच्या मातोरी या गावामध्ये मातोरी या गावामध्ये राजकारणाचं चित्र काय, विधानसभेचं आता इलेक्शन तोंडावरती आलेलं आहे दोन चार दिवसावरती, आणि त्यांच्या गावातून भयानक चर्चा आणि हवा त्यांच्या विरोधामध्येही दिसते आणि त्यांच्या बाजूनेही दिसते, आणि काही काही मंडळी त्यांच्या आदेशाचं आदेशाची वाट पाहत आहेत. नक्की प्रकरण काय मातोरी गावात, कोणाच्या बाजूने कल आहे, महायुती का महाविकास आघाडी, हे आपण थोडक्यात पाहू. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. ज्या वेळेला मातोरी या गावामध्ये पत्रकार पोहोचले आणि इंटरव्ह्यू घेण्यात आला त्यावेळेला मातोरी या गावामध्ये प्रौढ अवस्थेतील तरुण मंडळी असेल, प्रौढ अवस्थेतील असेल, सर्वांनी जास्त टक्केवारी दिली ती सुरेश अण्णा धस यांना, आणि ते उमेदवार आहेत महायुती बी जे पीचे कॅन्डिडेट. सुखदुःखामध्ये आम्हाला साथ देतात. ज्या वेळेला त्यांना पद नव्हतं, आमदारकी नव्हती, त्यावेळेला सुद्धा त्यांनी आमच्या सुखदुःखामध्ये येऊन मदत केली, असं प्रॉपर जरांगे पाटलांच्या गावामधील व्यक्तींची चर्चा आहे. आम्ही मतदान सुरेश धस अण्णाला देणार. आणि काही काही मंडळी म्हटली की आम्ही जरांगे पाटलांचा आदेशाची वाट पाहत आहोत, त्यांनी दगडाला जरी मतदान करा म्हटले तरीही आम्ही दगडाला मतदान करणार, कारण ते आमचं दैवत आहे, असं एकनिष्ठ भावना जरांगे पाटलांविषयीही पाहायला मिळाली. आणि तिथं शेख भाईलासुद्धा सपोर्ट मिळण्याची शक्यता आहे. आम्हाला जरांगे पाटलांचा आदेश मिळाला आणि अजूनही मिळेल, तोंडावरती आम्ही वाट पाहत आहोत. आणि बी जे पीला पाडा हे तर विषय आपण आतापर्यंत कुठं ऐकला नाही मी, आणि तुम्हीही ऐकला का नाही माहिती नाही. त्यांनी वरवर सांगितलं पाडापाडी करा आणि मदत करणारा निवडून द्या असं पाटलांनी सांगितलं, परंतु ह्या पक्षाला पाडा आणि ह्या पक्षाला निवडून आणा हा विषय अजून तर कुठं मी ऐकला नाही, आणि तुम्ही हे ऐकलं आहे का नाही ते कमेंटमध्ये सांगा. परंतु मातोरी गावातून इंटरव्ह्यूमध्ये शब्द निघाला की बी जे पीला पाडा आणि कोणाला निवडून आणायचं ते मी तुम्हाला सांगेल, अशी चर्चा गावामध्ये झाली आणि पुराव्यानिशी तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळते. त्यामुळे मातोरी गावामध्ये महायुतीची हवा आहे आणि पुढे काय चित्र असेल, पाटील काय आदेश देतात त्याप्रमाणे संपूर्ण चित्र दिसणार आहे. सध्या तर मातोरी या गावामध्ये सुरेश धस अण्णा यांची हवा दिसते. तर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. संघर्ष योद्धा जरांगे पाटलांविरोध विरोधात बरीचशी मंडळी जात आहे आणि राहिलेला जो समाज आहे मराठा बांधव, एकनिष्ठ पाटलांच्या एका एका शब्दावरती उठून उभा राहणारा समाज अजूनही पाटलांसोबत कायम एकनिष्ठ आहे. पाटीलही समाजासाठी जीवाचं रान करतच आहेत. या एकजुटीबद्दल बद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.